महिलांनो, घरात कायम भरभराट हवी असेल तर सकाळी उठताच जमिनीवर पाय ठेवण्याआधी हे २ मंत्र म्हणा. ही गोष्ट रोज कराल तर गरिबी घराचा रस्ता विसरेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण रोज सकाळी उठतो, पण कधी विचार केलाय का की सकाळी उठल्यावर आपल्या दिवसाचा पहिला क्षण किती महत्त्वाचा असतो? हा पहिला क्षण तुमच्या आयुष्याचा प्रवाह बदलू शकतो. हो, कारण शास्त्र सांगतं, जशी दिवसाची सुरुवात तशी संपूर्ण दिवसाची वाटचाल ठरते. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला एक गुप्त पण अतिशय सोपा उपाय सांगणार आहे. हा उपाय जर प्रत्येक स्त्रीने केला तर तिच्या आयुष्यातून गरिबी, दारिद्र्य, अशांती कायमची नष्ट होईल. तिच्या घरात लक्ष्मी माता स्थिर होतील आणि तिचं संपूर्ण आयुष्य होईल सुख, संपत्ती आणि भरभराटीने भरलेलं. आणि हा उपाय म्हणजे सकाळी उठल्याबरोबर जमिनीवर पाय ठेवण्याआधी २ मंत्र म्हणणे. हे २ मंत्र आहेत कराग्रे वसते लक्ष्मी आणि समुद्र वसने देवी. चला तर मग पाहूया या २ मंत्रांचा गूढ अर्थ, पौराणिक संदर्भ आणि त्याच्या अद्भुत शक्तींबद्दल. पहिला मंत्र कराग्रे वसते लक्ष्मी. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. हा मंत्र लहान असला तरी त्यात संपूर्ण जीवन बदलण्याची ताकद आहे. आपल्या हाताच्या अग्रभागी म्हणजे बोटांच्या टोकांवर लक्ष्मी माता वास करतात. हातांच्या मध्ये सरस्वती माता असतात आणि हाताच्या मुळाशी म्हणजे मनगटाजवळ भगवान विष्णू स्वतः विराजमान असतात. आणि याचा अर्थ काय? सकाळी डोळे उघडताच आपल्या हाताकडे पाहून हा मंत्र म्हणणे म्हणजे आपल्या संपूर्ण दिवसात धन, विद्या आणि देवाचे संरक्षण आपल्याला मिळणार आहे याची खात्री करणे. पौराणिक काळात ऋषी मुनी दिवसाची सुरुवात याच मंत्राने करत असत, कारण त्यांना माहीत होतं की हात हे आपल्या कर्माचं साधन आहे आणि जेव्हा हातावर लक्ष्मी, सरस्वती आणि विष्णू यांची कृपा असेल तेव्हा त्या दिवशी केलेलं प्रत्येक काम यशस्वी होणार हे निश्चित. दुसरा मंत्र समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्व मे. हा मंत्र भूमातेला उद्देशून आहे. ज्या भूमीवर आपण राहतो, जिने आपल्याला धन, धान्य, अन्न, पाणी आणि आसरा दिला, तीच ही भूदेवी म्हणजेच विष्णुपत्नी लक्ष्मी मातेचीच स्वरूप. सकाळी जमिनीवर पाय ठेवण्याआधी हा मंत्र म्हणणे म्हणजे, हे माते समान भूमिदेवी, माझ्या पायांच्या स्पर्शाने तुला त्रास होणार त्याबद्दल मला क्षमा कर.
हा मंत्र म्हणताना स्त्री भूमातेची, लक्ष्मी मातेची आणि भगवान विष्णूची एकत्र प्रार्थना करते. त्यामुळे तिच्या आयुष्यातून सर्व प्रकारची नकारात्मकता, दारिद्र्य आणि अशुभता नष्ट होते. शास्त्र सांगतं, ज्या घरातील स्त्रिया रोज सकाळी हा मंत्र म्हणतात त्या घरात लक्ष्मी माता कायमचं वास्तव्य करतात. त्यांच्या घरी कधीही पैशाची कमतरता भासत नाही. आणि या मंत्रांची ताकद इतकी आहे की मित्रांनो, या दोन मंत्रांची ताकद तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. हे फक्त शब्द नाही तर अधिभौतिक, आध्यात्मिक आणि दैवी ऊर्जा असलेले महामंत्र आहेत. सकाळच्या वेळेला वातावरणात ब्रह्ममुहूर्ताची दिव्य ऊर्जा असते. त्या क्षणी उच्चारलेला प्रत्येक शब्द विश्वभर पसरतो आणि जर त्यावेळी हे दोन मंत्र उच्चारले तर लक्ष्मी मातेची कृपा थेट त्या स्त्रीवर आणि तिच्या संपूर्ण घरावर होते. म्हणूनच म्हणतात, उठल्याबरोबर हा मंत्र जप केला तर दिवसाची सुरुवात शुभ होते आणि दिवसाची सुरुवात शुभ असेल तर संपूर्ण आयुष्य शुभतेने भरून जातं. मंत्रांचे फायदे आणि भरभराट. मित्रांनो, आता पाहूया की ह्या दोन मंत्र, छोटे मंत्र आपल्या आयुष्यावर इतका मोठा परिणाम कसे आणि का करतात. पहिला मंत्र कराग्रे वसते लक्ष्मी आपल्याला शिकवतो की आपल्या हातातच आपलं नशीब दडलेलं आहे. हात हेच कर्माचं साधन आहे आणि ज्या हातांवर लक्ष्मी, सरस्वती आणि विष्णूंची कृपा असेल त्या हातांनी केलेलं प्रत्येक कार्य सफल होणार हे निश्चित आहे. म्हणूनच रोज सकाळी हा मंत्र म्हटल्याने स्त्रीच्या हातात अपार शक्ती येते, जी ती जे काम करते त्यात प्रगती, यश आणि बरकत आपोआपच येते. दुसरा मंत्र समुद्र वसने देवी भूमातेचं स्मरण करून देतो. आपण राहतो त्या भूमीवर जेव्हा आपण कृतज्ञतेने पाय ठेवतो तेव्हा ती भूमी आपल्याला परत अन्न, संपत्ती आणि शांती देते. म्हणूनच रोज सकाळी हा मंत्र म्हटल्याने घरात कधीही अन्नाचा तुटवडा राहत नाही. धान्य, पैसा आणि सौख्य यांचा सतत प्रवाह सुरू राहतो. घरात बरकत कशी येते? मित्रांनो, बरकत म्हणजे फक्त पैसा नाही. बरकत म्हणजे घरातली शांती, मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, नवऱ्याच्या कामातली प्रगती आणि घरात येणाऱ्या पाहुण्यांचं समाधान. जेव्हा स्त्री रोज हे दोन मंत्र म्हणते तेव्हा तिच्या ओठातून निघालेल्या त्या पवित्र शब्दांमुळे घरभर दैवी ऊर्जा पसरते. ही ऊर्जा म्हणजेच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद रूप तेज. यामुळे घरात वाद विवाद, राग रुसवे, नकारात्मकता थांबते. त्या जागी प्रेम, समाधान आणि बरकत कायमची स्थिर होते. लक्ष्मी कशी स्थिर होते? आपण नेहमी म्हणतो ना, लक्ष्मी अस्थिर आहे, पण हे मंत्र म्हणणाऱ्या स्त्रीच्या घरी मात्र लक्ष्मी स्थिर होते.
का? कारण या दोन मंत्रात लक्ष्मीच्या दोन स्वरूपांचा आशीर्वाद मिळतो. कराग्रे वसते लक्ष्मी, इथे आर्थिक स्थैर्य, लक्ष्मी, धन, पैसा, ऐश्वर्याचा आशीर्वाद. तसेच समुद्र वसने देवी, इथे स्थिर लक्ष्मी म्हणजे भूमी, अन्न, घरातील शांती आणि स्थैर्य. यामुळे अशी स्त्री जिथे राहते त्या घरात पैसा येतो, तिथेच टिकतोही. धान्य कधी कमी पडत नाही. घरातील सदस्य आजारी पडले तर लवकर बरे होतात आणि त्या घराच्या दारावरून दारिद्र्य कायमचं दूर पडतं. स्त्रियांवर याचा विशेष आशीर्वाद असा असतो. लक्ष्मी माता स्वतः स्त्री स्वरूपात आहेत, म्हणूनच ज्या स्त्रिया या दोन मंत्रांचं सकाळी स्मरण करतात त्यांच्यावर लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद असतो. अशा स्त्रीला पतीचं प्रेम, मुलांची प्रगती आणि घरातील सन्मान मिळतो. तिच्या घरात कधीही दारिद्र्य राहत नाही आणि तिचा प्रत्येक दिवस सौभाग्याने भरलेला जातो. शास्त्रात स्पष्ट लिहिलेलं आहे, ज्या स्त्रीच्या घरातून लक्ष्मी मातेचं स्मरण सुरू होतं त्या घरात कधीच गरिबी प्रवेश करत नाही. म्हणूनच हे दोन मंत्र म्हणजे फक्त प्रार्थना नाही, तर लक्ष्मी मातेला घरात कायमचं स्थिर करण्याचं गुप्त रहस्य आहे. स्त्रियांना मिळणारं अद्भुत सौंदर्य. मित्रांनो, लक्ष्मी मातेच्या कृपेचं एक गुपित असं आहे की जिच्या स्त्रीच्या घरात त्या स्थिर होतात त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज आपोआप प्रकटतं. हे तेज फक्त बाहेरचं सौंदर्य नसतं, तर ते तिच्या मनातील समाधान, तिच्या शब्दातील गोडवा आणि तिच्या आयुष्यातील आनंदामुळे आलेलं कांतिमान सौंदर्य असतं. जेव्हा स्त्री सकाळी उठताच कराग्रे वसते लक्ष्मी आणि समुद्र वसने देवी हे दोन मंत्र म्हणते, तेव्हा त्या पवित्र शब्दांनी तिच्या शरीरात दैवी ऊर्जा जागृत होते. ही ऊर्जा तिच्या चेहऱ्यावर झळाळी आणते. म्हणूनच अशी स्त्री जिथे जाते तिथे लोक आश्चर्याने तिच्याकडे पाहतात, कारण तिचा चेहरा नेहमी प्रसन्न, तेजस्वी आणि आकर्षक दिसतो. लोक आश्चर्यचकित का होतात? मित्रांनो, सौंदर्य म्हणजे फक्त चेहऱ्याचा रंग नाही. सौंदर्य म्हणजे डोळ्यातील चमक, कपाळावरचा आत्मविश्वास, ओठांवरील स्मितहास्य आणि वागण्यातील नम्रता. ही सगळी गुणवैशिष्ट्य लक्ष्मी मातेच्या कृपेने स्त्रीला मिळतात. आणि म्हणूनच जेव्हा एखादी स्त्री रोज हे दोन मंत्र म्हणते तेव्हा तिच्या रूपावर इतकी दैवी छटा दिसू लागते की आजूबाजूचे लोक आश्चर्यचकित होतात. या मंत्रांचा आणखी एक गुप्त परिणाम आहे. सकाळी मंत्र उच्चारताना स्त्रीच्या मनात सकारात्मक विचार भरतात. हे विचार दिवसभर तिच्या मनाला शांत, स्थिर आणि आनंदी ठेवतात. आनंदी मन म्हणजे निरोगी शरीर, निरोगी शरीर म्हणजे तेजस्वी चेहरा आणि तेजस्वी चेहरा म्हणजे कांतिमान सौंदर्य. म्हणूनच म्हटलं जातं, हे २ मंत्र म्हणजे स्त्रियांसाठी सर्वात मोठं गुप्त सौंदर्य उपचार आहेत. यासाठी ना महागडे क्रीम लागतं ना सौंदर्य प्रसाधनांची गरज. फक्त श्रद्धेने सकाळी मंत्र म्हणणे पुरेसं आहे. मित्रांनो, आज आपण पाहिलं उठल्याबरोबर कराग्रे वसते लक्ष्मी आणि समुद्रवसने देवी हे २ मंत्र म्हणण्याचं गुपित. या मंत्रांचे पौराणिक संदर्भ आणि ताकद, घरात बरकत, सुख समृद्धी आणि लक्ष्मी स्थिर होण्याचं रहस्य, आणि शेवटी या मंत्रांमुळे स्त्रियांना मिळणारं तेज, सौंदर्य आणि आकर्षण. आता तुम्हीच ठरवा, इतका सोपा उपाय आणि इतके अद्भुत परिणाम, हा उपाय रोज करणं का टाळावं? आजपासून तुम्ही हा उपाय सुरू करा आणि लक्ष्मी मातेचं आशीर्वाद रूप तेज तुमच्या घरात आणि आयुष्यात कायमचं स्थिर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.